Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सध्या सीझन चालू आहे. आपण आंब्यापासून आमरस वगैरे असं काही ना काहीतरी करतच असतो, पण आज आपण आंब्यापासून आमरस न करता खूपच आगळी वेगळी रेसिपी करणार आहोत. ती म्हणजे स्टफ mango kulfi. ही रेसिपी करण्याचं कारण हेच आहे की मार्केटमध्ये आपल्याला mango flavour ice cream, mango kulfi असे बरेच प्रकार मिळत असतात. पण आज आपण जी Kulfi करणार आहोत त्यात आर्टिफिशियल फ्लेवर न टाकता पूर्ण ओरिजिनल mango चा वापर करून ही Kulfi करणार आहोत. म्हणजे ते खाताना mango आणि Kulfi असं दोन्हीचं मिश्रण असल्यामुळे खूपच अमेझिंग असं फील येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे चार आंबे, अर्धा चमचा वेलची पावडर, दोन ते तीन चमचे मिल्क पावडर, चार मोठे चमचे साखर आणि अर्धा लिटर दूध. सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये हे दूध तापवून घेऊया. फुल फॅट दूध इथे आपल्याला वापरायचं आहे आणि हे दूध आपल्याला निम्मं असं करून घ्यायचं आहे. दूध तापवताना त्यावर आलेली ही साय दुधामध्ये आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे आणि सारखं हे दूध आपल्याला ढवळतच राहायचं आहे. अर्धा लिटरच्या निम्मं दूध होईल इतकं हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. लहान मुलांना जर ही Kulfi खायला दिली तर तेही खूप ते आवडीने खातील, कारण कुल्फीचा एक वेगळाच प्रकार त्यांना इथे बघायला मिळेल. दूध आपलं इथे व्यवस्थितपणे आटवून तयार होत आहे. आता आपल्याला पाहिजे तितकं हे दूध आटवून तयार झालेलं आहे. त्यात आता आपण मिल्क पावडर टाकून घेऊया. सोबतच साखर टाकून व्यवस्थितपणे हे मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थितपणे हे दुधात आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरच्या गुठळ्या यात राहिल्या नाही पाहिजे. मिल्क पावडर आता या दुधात पूर्णपणे असं एकजीव झालेलं आहे. त्यात आता आपण वेलची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं कुल्फीचं मिश्रण इथे व्यवस्थितपणे असं तयार झालेलं आहे. मस्त थिक असं हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून रूम टेम्परेचरला हे मिश्रण थंड करून घेऊया. दूध आपलं इथे थंड होतंय तोपर्यंत आपण हे mango कट करून घेऊयात. त्यासाठी वरून त्याला असा एक कट करून घ्यायचा आहे आणि तो कट आपल्याला टाकून द्यायचा नाहीये, कारण त्या कटची आपल्याला गरज लागणार आहे. आता एका सुरीच्या साहाय्याने काळजीपूर्वक त्याला मध्ये असा कट द्यायचा आहे, कारण त्याची आतली कोय व्यवस्थितपणे अशी बाहेर आली पाहिजे. नंतर एका चमच्याच्या साहाय्याने ती कोय आपली पूर्ण लूज करून घ्यायची आहे आणि एका चिमट्याच्या साहाय्याने ही कोय आपल्याला गोल अशी फिरवून काढून घ्यायची आहे.
आणि आता हा कट केलेला आंबा आपण एका ग्लासमध्ये असा उभा ठेवून घेऊयात. आणि या कोयला जो गर लागलेला आहे तो टाकून न देता या आंब्यात तो आपल्याला पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे. याच प्रकारे आपण इथे सर्व आंबे कापून तयार केले आहे. कुल्फीचं मिश्रणही इथे व्यवस्थितपणे थंड झालेलं आहे. आता एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपण एका आंब्यामध्ये टाकून घेऊया. अगदी पूर्ण इथे हे मिश्रण आपल्याला भरायचं नाहीये, थोडी इथे जागा ठेवायची आहे. आणि आता त्यावर आपण जो कट केलेला काप होता तो ठेवायचा आहे. इथे आपल्या सर्व mango मध्ये कुल्फीचं मिश्रण भरून तयार झालं आहे. ते आता आपण फ्रीझरमध्ये ओव्हरनाईटसाठी सेट करायला ठेवूयात. ओव्हरनाईटसाठी हे mango आपण फ्रीझरमध्ये ठेवले होते, ते आता पूर्णपणे सेट झाले आहे. त्यावर पूर्ण अशी बर्फाची लेयर आलेली आहे. आता सर्वात आधी आपण त्याची सालं काढून घेऊयात. खूप काळजीपूर्वक आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहे. हातात तो सहसा पकडताही येत नाही, इतका तो गारठून जातो. याच प्रकारे सर्व mango ची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण या mango चे मस्त स्लाइस कट करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण सेट झाल्यानंतर इझिली mango चे काप कापून तयार होतात. खाताना खूपच यम्मी अशी याची टेस्ट लागते. आता यावर गार्निशिंगसाठी वरून पिस्त्याचे काप टाकून सर्व करून घेऊयात. हा व्हिडिओ आवडला तर घरी याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.